अनेक झाडांचं मिळून काय बनतं तर जंगल बनतं. पण मी जर तुम्हाला सांगितलं की एक झाड मिळून अख्खं 20 एकराचं जंगल बनलंय तर? हा, बरोबर ऐकलं. म्हणजे आपण हॉरर चित्रपट बघतो बघा, त्यामध्ये एखाद्या झाडाला अशा फांद्या फुटत जातात आणि आपण घाबरतो. पण असं खरंच घडलंय Brazil मध्ये. Brazil मधील Rio Grande do Norte राज्यात असलेलं Cajueiro da Praia, ज्याला लोक प्रेमानं काजूचं विशाल झाड असंही म्हणतात, याची आज गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद आहे. सन 1888 मध्ये एका मच्छीमारानं 2 काजूची रोपं लावली होती आणि त्यापैकी हे एक रोप इतकं वाढलं, इतकं पसरलं की आता त्याचं जंगल तयार झालंय. आज हे झाड तब्बल 8.5 हेक्टर म्हणजे 85 चौरस मीटर क्षेत्रात पसरलंय. म्हणजे एक झाड 20 एकर हिरवळीत पसरलंय, लक्षात घ्या. आणि या झाडाच्या सावलीत तब्बल 70,000 लोक बसू शकतात. त्याचं असं आहे की या झाडाच्या ज्या फांद्या आहेत त्या जमिनीला स्पर्श करतात आणि तिथून मग नवीन मुळं त्या झाडाला फुटतात आणि मग एक नवीन खोड बनतं आणि असं करून हे झाड हळूहळू पसरतं आणि दरवर्षी हे झाड 6 ते 8 मीटरनं वाढतंय. या झाडाच्या सावलीखाली इथं अनेक restaurant, walkway, gift shop आणि अनेक गोष्टी तयार करण्यात आलेत. हे झाड बघायला तुम्हाला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा.